नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण कलिंगड ह्या पिकाच्या लागवडीचा विचार करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी डिसेंबर एंडिंग असेल किंवा जानेवारी असेल किंवा फेब्रुवारीचा पहिला आठवडा असेल, या दिवसांमध्ये कलिंगड ह्या पिकाची लागवड करत असतात. कलिंगड हे पीक सर्वसाधारण बघितलं तर एक 2.5-3 महिन्यामध्ये ह्या पिकाची हार्वेस्टिंग होत असते. म्हणून या पिकामध्ये सुरुवातीचे जे काही 10-15 दिवसाचं नियोजन असतं, ह्या नियोजनाला खूप महत्त्व आहे. कारण याच नियोजनावरती केलेल्या कामावरती पुढे जाऊन आपलं कलिंगड पीक सक्सेस होण्याचे चान्सेस अति प्रमाणामध्ये जास्त असतात. शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकाच्या लागवडी संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये काही गोष्टी समजून घेताना एक गोष्ट तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे की जर कलिंगड पिकाची तुम्ही लागवड करत असाल, कलिंगड पिकाचं रोप कसं आहे, या रोपावरती तुम्ही केलेली ट्रीटमेंट हीच तुम्हाला पुढे जाऊन कलिंगड पिकामध्ये चांगल्या पद्धतीचं यश मिळवून देत असते. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही कलिंगड पिकाची येत्या काळामध्ये लागवड करणार असाल तर या जे काही कलिंगड पिकाचे जे काही रोपं आहेत, या रोपांना एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक यांची ट्रीटमेंट करून घेणं खूप गरजेचं आहे. बुरशीनाशकाची ट्रीटमेंट करत असताना तुम्ही मेटॅलिक जल असेल, रोडोमिल असेल किंवा एलियट असेल, या बुरशीनाशकांमध्ये कलिंगडाचे रोप बुडवूनच तुम्ही त्याची लागवड करायला हवी. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर कलिंगड पिकाला एका कीटकनाशकाची ट्रीटमेंट करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. ही ट्रीटमेंट करताना ह्या कलिंगड रोपाची जी काही मुळं आहेत, या मुळांना डेंटासो असेल किंवा स्लेअरप्रो असेल किंवा ॲक्ट्रा असेल, या कीटकनाशकांमध्ये बुडूनच तुम्ही कलिंगड रोपाची लागवड करायला हवी. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस तुम्ही कलिंगड पिकाच्या ह्या दोन पद्धतीने रोपाची लागवड करतात त्यावेळेस पुढे जाऊन कलिंगड पिकावरती येणारे वेगवेगळे बुरशीजन्य रोग असतील, ज्यामध्ये करपा असेल किंवा डावणी असेल किंवा भुरी असेल, या रोगांचा प्रादुर्भाव हा ह्या पिकामध्ये थोडासा कमी प्रमाणामध्ये झालेला तुम्हाला दिसून येऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकाची लागवड केल्यानंतर सगळ्यात मोठी अडचण कलिंगड पिकामध्ये येते ती म्हणजे व्हायरस. या कलिंगड पिकामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये नत्रयुक्त खतांचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला असल्यामुळे चांगले वेल होण्यासाठी शेतकरी बांधवाकडून हा वापर होत असतो. हा वापर होत असताना ह्या कलिंगड पिकामध्ये जर नत्रयुक्त खतं जर जास्त प्रमाणात दिली तर यावरती किडींचा प्रादुर्भाव जास्त होतो. पण जर तुम्ही लागवड करत असताना ह्या रोपांना कीटकनाशकांची जर व्यवस्थित मुळांमधून कीटकनाशक जर दिलं असेल तर निश्चितच त्याचा खूप चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला पिकामध्ये झालेला दिसून येऊ शकतो. पुढे जाऊन त्या पिकामध्ये तुमच्या फवारण्यासुद्धा या कमी प्रमाणामध्ये तुम्हाला घ्याव्या लागू शकतात. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला ही गोष्ट रोपांना देता नाही आली तर ज्यावेळेस तुम्ही लागवड करतात, लागवड केल्यानंतर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी तुम्ही एक सुरुवातीला मुळी चालू होण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं औषध देऊन त्यानंतर सुद्धा हे दोन एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक यांचे ड्रेचिंग तुम्ही करू शकता. त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्या ह्याच पद्धतीनं चांगला फायदा झालेला दिसून येऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकामध्ये या दोन गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कलिंगड पिकाबाबतीत तुमच्या काही समस्या असेल, शंका असतील, कमेंट्स करायला जरूर कमेंट्स करून जरूर विचारा. त्यावरती मी तुम्हाला स्वतंत्र व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न जर असेल किंवा मला शक्य झालं तर मी त्यावरती तुम्हाला नक्की एक व्हिडिओ बनवून देण्याचा प्रयत्न करेल. शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.